दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून माजी सभापती अशोक देवकते हे निवडणुकीसाठी इच्छुक असून त्यांनी पक्षाकडून मागणी करणार असल्याचं म्हटलं आहे.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी आणखी एक चेहरा समोर येतोय. माजी मंत्री आनंदराव देवकते यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचं नेतृत्व केलं आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात तालुक्याचा चौफेर विकास साधत महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास मंत्री म्हणून अत्यंत पारदर्शकपणे कारभार सांभाळला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात धनगर समाजाचं मोठं वर्चस्व आहे. याच पार्श्वभूमीवर देवकते घराणं आता विधानसभेसाठी पुढं येत आहे. तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी आमदारकीचा राजीनामा आनंदराव देवकते यांनी दिला होता. राजीनामा दिल्यानं त्यांच्या जागी सुशीलकुमार शिंदे हे निवडून आले आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आनंदराव देवकते यांना महानंदा दूध डेअरी आणि सोलापूर लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. परंतु त्यानंतर त्यांची राजकीय पकड थोडीशी कमकुवत झाली. परंतु त्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत अशोक देवकते हे निवडून आले. त्यांना जिल्हा परिषदेच्या अर्थ व बांधकाम समितीचे सभापती म्हणून संधी मिळाली. त्याचवेळी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे सभापती म्हणून अशोक देवकते यांच्या पत्नी जगदेवी देवकते यांनाही संधी मिळाली. दक्षिण सोलापूर तालुक्यात देवकते यांचा असलेला करिश्मा पाहता माजी सभापती अशोक देवकते हे काँग्रेस पक्षाकडे इच्छुक असून त्यांनी रीतसर पक्षाकडे मागणी करणार असल्याचं म्हटलं. दरम्यान अशोक देवकते यांना काँग्रेस पक्षाकडून संधी दिली गेली तर देवकते यांचं पुनर्वसन होऊ शकतं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु काँग्रेस पक्षश्रेष्ठी या संदर्भात काय निर्णय घेणार याकडं लक्ष लागून राहिलं आहे.